श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर मंडळी, येत्या एकोणतीस जुलैला श्रावण मासातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी हा सण येत आहे. तर या नागपंचमीची कहाणी आणि त्याचे महत्त्व तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवताची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमीची पौराणिक कथा अशी आहे की यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. आणि दुसरी कथा म्हणजे एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याचे नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावरून गेले आणि नागिनीचे पिल्लं मरण पावले. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर शेतकऱ्यांनी नागदेवताची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. तेव्हापासून नागपंचमीचा उपवास बहुतेक स्त्रिया करतात. घरामध्ये नागदेवताचा फोटा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवताला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी झोका खेळण्याची सुद्धा प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. तर मंडळी, नागपंचमीच्या दिवशी शक्यतो आपण या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न कराव्या. त्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता आणि शेतात वापरली जाणारी अवजारे याचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी तर नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशी तवा बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खाल्ल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खाल्ले जात नाही. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे नागपंचमीच्या दिवशी सर्पांना दूध पाजणे टाळावे. हे पर्यावरणाच्या दृष्टीने खूप हानिकारक आहे. नागपंचमीला काही ठिकाणी बहिणी आपल्या भावासाठी उपवास करतात, ज्यामुळे त्यांच्या भावांचे आयुष्य सुख आणि समृद्धीने भरले जावे यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच नाग हा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे, कारण तो शेतातील उंदीर आणि हानिकारक प्राणी खातो, ज्यामुळे पिकांचे संरक्षण होते. त्यामुळे नागपंचमीला नागाची पूजा करणे म्हणजे शेतकऱ्यांचा कष्टांचा सन्मान करणे. तर मंडळी, चला आपण सर्व मिळून हा सण साजरा करूया. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.